अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. त्या अशा की आपण स्वामींच्या मठात जेव्हा जातो किंवा मग आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा मंदिरात प्रवेश करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, त्याचप्रमाणे दर्शन घेण्याची योग्य पद्धत कोणती आहे, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर बघा, सुरुवात करण्याआधी अजून एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे अशी की मंदिरात काय किंवा घरात काय, देव तर सगळीकडेच आहे असं बरेच जण म्हणतात आणि ते खरं देखील आहे. देव आपल्या प्रत्येकाच्या मनात देखील आहे. तरीही मंदिरात जाण्याची गरज का भासते किंवा का जावं? तर बघा, आपण जेव्हा घरी आपल्या मन पूजापाठ करतो किंवा मग मंत्रजप करतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मकताच असते का? तर असं नाही आहे. घरामध्ये आपल्या नकारात्मकता देखील असते. ती कशी? तर बघा, कधीकधी घरामध्ये वादविवाद झालेले असतात किंवा मग काही गोष्टींमुळे आपल्याला फार टेन्शन आलेलं असतं आणि मग त्यामुळे होतं काय, तर बघा, आपलं लक्ष देवाकडे लागत नाही. आपण देवासमोर असतो पण फक्त शरीराने, आपलं मन जे आहे ते कुठेतरी दुसरीकडेच भरकटत असतं आणि खऱ्या अर्थाने आपण देवापाशी एकरूप होऊ शकत नाही. या व्यतिरिक्त आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो ना तेव्हा मंदिर हे असं ठिकाण आहे जिथे नकारात्मकता प्रवेश करतच नाही. मंदिर ही अशी जागा आहे जिथे जो कोणी व्यक्ती नकारात्मकता घेऊन येतो ना, ती नकारात्मकता तिथल्या तिथे म्हणजे दरवाजाजवळच थांबते. त्यामुळे मंदिराला खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. म्हणूनच मंदिरात जाणं फार गरजेचं असतं. त्यामुळे बघा, तुम्ही रोज जरी तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवारच्या दिवशी तुम्ही स्वामींच्या मठात किंवा मग दत्त मंदिरामध्ये किंवा मग जे मंदिर तुमच्या घराच्या जवळपास असेल तिथे तुम्ही आवर्जून जावं. तर बघा, जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो ती पद्धत काय आहे, तर सर्वप्रथम बघा, मंदिरामध्ये जाताना कधीही रिकाम्या हाती जाऊ नये. आता रिकाम्या हाती म्हणजे काय, तर थोडीफार फुलं किंवा मग श्रीफळ, खडीसाखर किंवा मग काहीच जमलं नाही घेऊन जायला, शक्य काहीच होत नसेल तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही दक्षिणा तरी ठेवायची असते. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कारण बघा, आपण कसं म्हणतो की देव काय कशाचा भुकेलेला नाही आहे आणि त्यामुळे आपण काही घेऊन जात नाही. आता सगळीजण असं करतात असं नाही, पण आपण एक प्रकारे देवाला गृहीतच धरतो. पण असं करू नका. कारण कसं आहे की बघा, आपण कोणाच्या घरी म्हणजे आपल्या नातेवाईकांच्या घरी वगैरे जातो त्यावेळेला आपण काही ना काहीतरी घेऊन जातो, त्याने आपल्या मनाला देखील एक प्रकारचं समाधान मिळतं. त्यामुळे मंदिरामध्ये जाताना देखील आपण फुलं म्हणा, नारळ म्हणा, म्हणजे जे काही असेल ते आपण घेऊन जावं. यानंतर बघा, आपण मंदिरामध्ये जेव्हा प्रवेश करतो तर मंदिरामध्ये प्रवेश करण्या अगोदर मंदिराच्या वरती कळस असतो. सर्वप्रथम आपल्याला कळसाला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. आता नव्याण्णव टक्के ठिकाणी कळस हा असतोच, पण जर नसेल तर झेंडा तरी असतोच. नारंगी रंगाचा झेंडा लावलेला असतो. तर तुम्हाला वरती टोकाला नमस्कार करायचा, त्यानंतर मग आपल्याला पायऱ्यांना नमस्कार करायचा आहे आणि मग नंतर आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्याचप्रमाणे स्वामींच्या मठामध्ये किंवा मग केंद्रामध्ये जाताना स्वामींपर्यंत पोचण्याआधी पायऱ्यांना नमस्कार करण्याच्या पण आधी आपण बघा औदुंबराच्या झाडाला आपल्याला आधी म्हणजे हातपाय धुवून आपण जातो, तर हातपाय धुवून झाल्यानंतर कलशाला नमस्कार केल्यानंतर आपल्याला औदुंबराजवळ जायचं आहे आणि औदुंबराला औदुंबराला आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत, मग स्वामींकडे जायचं आहे. तुम्ही टाळून जर गेलात म्हणजे वेळ नाही आहे आणि जर तुम्ही टाळून गेलात, औदुंबराला प्रदक्षिणा न घालता गेलात तर असं चालणार नाही. आपल्याला औदुंबराला कमीत कमी तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला मठामध्ये प्रवेश करायचा आहे. या व्यतिरिक्त बघा काही मंदिरांमध्ये कासव असतं, तर कासवाला सर्वप्रथम आपल्याला नमस्कार करायचा आहे, मग पुढे जायचं आहे. त्याचप्रमाणे देवीच्या मंदिरात जेव्हा जातो आपण तेव्हा सिंह असतो ठेवलेला, किंवा मग आपण महादेवाच्या मंदिरात जातो तेव्हा नंदी असतो. त्याचप्रमाणे गणपतीच्या मंदिरात जातो तेव्हा उंदीर असतो. तर यांना नमस्कार करूनच आपल्याला पुढे मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे, कारण यांना नमस्कार करून जेव्हा आपण पुढे मंदिरामध्ये प्रवेश करतो तेव्हा देव आपला नमस्कार जो आहे तो स्वीकारत असतात. आता यानंतर बघा आपण स्वामींच्या मठात जेव्हा जातो तेव्हा स्वामींचा मोठा फोटो असतो तिथे. आपण काय करतो, लगेच हात जोडतो आणि स्वामींच्या डोळ्यात डोळे घालून बघतो आणि आपलं जे काही सांगायचं आहे स्वामींना ते आपण सांगायला सुरुवात करतो. तर असं आपल्याला करायचं नाही आहे. सर्वप्रथम बघा आपल्याला काय करायचं आहे, तर हात जोडून आपल्याला स्वामींसमोर अगदी नम्रतेने वाकायचं आहे. वाकायचं का आहे, तर बघा स्वामी आपले गुरु आहेत आणि आपण त्यांचे शिष्य आहोत, त्यामुळे थोडंसं नम्रतेने आपल्याला उभं राहायचं आहे. यानंतर बघा आपल्याला स्वामींच्या चेहऱ्याकडे डायरेक्ट न बघता सर्वप्रथम आपल्याला स्वामींच्या चरणाशी लीन व्हायचं आहे. जो चरणांशी लीन होतो त्याला हृदयात स्थान मिळत असतं, त्यामुळे पहिलं स्वामींच्या चरणाशी लीन व्हायचं आहे. चरणाशी लीन झाल्यानंतर आपल्याला स्वामींच्या हृदयाकडे बघायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वामींच्या नजरेला नजर मिळवायची आहे आणि मग नंतर तुमची जी काही प्रार्थना आहे ती स्वामींना आपल्याला सांगायची आहे. अशा पद्धतीने बघा आपल्याला स्वामींना नमस्कार करायचा असतो आणि त्याचप्रमाणे स्वामींच्या मठात गेल्यानंतर स्वामींना मुजरा देखील करावा लागतो. मुजरा करताना देखील आपले दोन हात जे आहेत ते मागे असायला हवेत आणि त्यानंतर उजवा हात पुढे घेऊन तीन वेळा स्वामींना मुजरा करायचा असतो आणि त्यानंतर आपलं नाक जमिनीवरती घासायचं असतं आणि मग स्वामींकडे आपली जी काही चूकभूल झालेली आहे त्यासाठी माफी मागायची असते. अशा पद्धतीने हा मुजरा जो आहे तो पूर्ण होत असतो. यानंतर बघा मंदिरात गेल्यावरती होतं काय, आपण मंदिरासाठी फार थोडा वेळ काढलेला असतो, मग घाईघाईत आपण दर्शन घेतो आणि लगेचच निघतो. पण असं आपल्याला म्हणजे करायचं नाही आहे. किती जरी आपल्याला घाई असली ना तरी देखील मंदिरामध्ये पाच मिनिट का होईना आपल्याला बसायचंच आहे. आता तुम्ही जर स्वामींच्या मठात असाल तर आपल्याला स्वामींचं नाम म्हणजे ह्या पाच मिनिटामध्ये तुम्हाला स्वामींचं नामस्मरण जितकं करता येईल तितकं ह्या पाच मिनिटामध्ये करायचं आहे. आणि दुसऱ्या कोणत्या मंदिरात असाल म्हणजे ज्या देवाच्या मंदिरात तुम्ही असाल त्या देवाचं तुम्ही नामस्मरण त्या पाच मिनिटामध्ये करायचं आहे, पण लगेचच आपल्याला मंदिरामधून बाहेर पडायचं नाही आहे. त्यानंतर बघा, मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आता जी दुसरी मंदिरं आहेत, औदुंब औदुंबराचं जिथे झाड नाही आहे त्या त्या मंदिरांमध्ये आता प्रदक्षिणा घालायला बघा जागा दिलेली असते. तर मंदिरामध्ये आपल्याला प्रदक्षिणा ही घालायचीच आहे. बघा, प्रदक्षिणा घातल्याशिवाय कधीही बाहेर आपल्याला पडायचं नाही आहे. कमीत कमी बघा आपल्याला तीन प्रदक्षिणा तरी घालायच्याच आहेत. जास्तीत जास्त तुम्ही किती घाला, पण कमीत कमी आपल्याला तीन प्रदक्षिणा तरी घालायच्याच आहेत. त्याचप्रमाणे बघा, स्वामींच्या केंद्रामध्ये प्रदक्षिणा घालायला जागा नसते, तर आपण औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालतो, तर तीन प्रदक्षिणा कमीत कमी आपल्याला घालायच्या आहेत. आणि एखाद्या मंदिरामध्ये जर प्रदक्षिणा घालायला जागाच नसेल तर अशा वेळी आपल्याला स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ह्या प्रदक्षिणा ज्या आहेत त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, त्याला आपल्याला टाळायचं नाही आहे. तर हा एक नियम तुमच्या लक्षात आला असेल. अशा पद्धतीने बघा आपलं दर्शन हे पूर्ण होत असतं. आणि त्याचप्रमाणे बघा, बाहेर पडण्या अगोदर सुरुवातीला जसं सांगितलं, तुम्ही जर फुलं श्रीफळ काही घेऊन घेऊन गेला असाल तर ते सुरुवातीलाच आपल्याला अर्पण करायचं आहे. पण जर तुम्ही काही घेऊन गेलेलं गेलात नसाल तर म्हणजे आणलेलं नसेल काही, तर निदान कमीत कमी म्हणजे दानपेटीमध्ये कमीत कमी अकरा रुपये तरी आपल्याला ठेवायचेच आहेत. म्हणजे असंच कधीही परत जायचं नाही आहे. हा एक नियम तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, मंदिरामध्ये आपल्याला कोणी ओळखीची व्यक्ती भेटली जी आपल्यापेक्षा मोठी आहे, तर आपण काय करतो, म्हणजे आपली संस्कृतीच आहे ती की आपल्यापेक्षा मोठं कोणी भेटलं आपल्याला तर आपण नमस्कार करतो. पण बघा, आता आपल्याला कोणी कितीही व्य- मोठी व्यक्ती असू द्यात जी तुम्हाला मठामध्ये भेटलेली आहे, पण तुम्ही अशा प्रकारे स्वामींसमोर त्या व्यक्तीला नमस्कार करायचा नाही आहे. भले त्या व्यक्तीला काही वाटू देत, पण मठामध्ये आपल्याला म्हणजे मठामध्ये तुम्ही आणि ती व्यक्ती ही स्वामींसमोर सारखीच आहात, त्यामुळे स्वामींपेक्षा तिथे कोणी मोठं नाही आहे. म्हणून स्वामींसमोर तुम्ही त्यांना नमस्कार करायचा नाही आहे. भले तुम्ही नंतर त्यांच्या घरी जा किंवा त्यांना तुमच्या घरी बोलवा आणि त्यांचा काय मानपान करायचा आहे तो करा, पण मठामध्ये स्वामींच्या समोर त्यांना नमस्कार करायचा नाही आहे. त्यानंतर बघा, बाहेर पडताना एक दोन पावलं अशा पद्धतीने आपल्याला मागे जायचं आहे की आपला चेहरा जो आहे तो देवाकडे करायचा आहे. अगदी लगेचच आपल्याला पाठ फिरवायची नाही आहे. आणि आता बाहेर आल्यानंतर पुन्हा एकदा कळसाकडे आपल्याला बघायचं आहे, कळसाला नमस्कार करायचा आहे आणि मग नंतर आपल्याला आपल्या घरी जायचं आहे. आता तुम्ही जर डायरेक्ट घरी जाणार असाल, डायरेक्ट जर घरी गेलात तर घरी गेल्यानंतरसुद्धा अजून एक चूक आपल्याकडून होती की आपण लगेचच हातपाय धुतो, तर असं करायचं नाही आहे. मंदिरातून तुम्ही डायरेक्ट घरी गेल्यानंतर आपल्याला दहा पंधरा मिनटं, कमीत कमी दहा पंधरा मिनटं बसायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला आपले हातपाय जे आहेत ते धुवायचे आहेत. आपल्या घरातही जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा पूजा केल्यानंतर लगेचच कधी हातपाय धुवू नयेत. आता हे जे नियम आहेत ते तुम्ही पाळायला हवेत, कारण शास्त्रशुद्ध पद्धत जी आहे ती अशीच आहे. म्हणजे अशा पद्धतीने मंदिरात गेल्यानंतर जर तुम्ही सगळ्या गोष्टी केल्यात तर नक्कीच मंदिरात जाण्याचं चीज जे आहे ते आपलं होणार आहे. तर स्वामी भक्त हो, मंदिरात जाणाऱ्यांसाठी हे महत्त्वाचे नियम शेअर केले. तुम्हाला जर व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.